त्यामुळे पवारांनी कितीही गणितं मांडली तरी त्यांच्या मास्तरकीचा प्रभाव आता पडणं कठीण आहे. उलट मी म्हणतो पवार हे असं का वागतायत हे एक मोठं गौड बंगाल आहे. म्हणजे शत्रूच्या गोटात कुणाला पाठवलं हे कळायला मार्गच नाहीये. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले आणि uddhav thackeray नेतृत्व करत असलेल्या एकसंघ शिवसेनेला सत्तेत समसमान वाटा मिळण्याची स्वप्न पडू लागली. का तर म्हणे अमित शहा यांनी उद्धवजींना बंद दाराआड तसा शब्द दिला होता, सब कुछ फिफ्टी फिफ्टी करणार असा. आता अमित शहांनी बंद दाराआड माननीय बाळासाहेबांच्या आसनासमोर त्या आसनाची गरिमा राखून ज्या काय आणाभाका घेतल्या होत्या त्या ऐकायला तिथं देवेंद्रजी नव्हते आणि मोठी गोची ही तिथंच झाली. फडणवीसांना या दिल्या घेतल्या वचनांबद्दल काहीच माहीत नव्हतं आणि मग अचानक जो पेच प्रसंग निर्माण झाला त्यावर ते कसे रिॲक्ट होणार हे त्यांचं त्यांनाच कळत नव्हतं. ते याच भ्रमात होते की उद्धवजींना आजवर सांभाळून घेत घेत मातोश्रीचा आब राखत आणि स्वर्गीय बाळासाहेबांचा मान राखत शिवसेनेला ठाकरे कुटुंबियांना सोबत चालवलंय खरं, पण हे लोक आता सत्तेसाठी आपली मुख्यमंत्री पदाची खुर्चीच गिळायला निघालेले आहेत. खरंच प्रसंग मोठा बाका होता. त्यातही देवेंद्रजींना भाबडी आशा वाटत होती की उद्धवजी जसे दिसतात तसेच ते मवाळ, कनवाळू आणि सहृदयी असतील. दिसतात तसे म्हणजे चेहऱ्यावरचे हावभाव जसे असतात पंकज उधास सारखे मधाळ तसे. पण संजय राऊतांकरवी शरद पवारांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांच्या प्रचाराच्या वेळेस एक योजना कार्यान्वित करून ठेवली होती. जिथं जिथं भाजपचा उमेदवार हा महायुतीचा उमेदवार म्हणून लढत असेल आणि तिथं जर राष्ट्रवादीचा उमेदवार लढत देत असेल विरोधात, तर ठाकरेंची सेना तिथं एकतर आपला उमेदवार अपक्ष म्हणून उभा करील किंवा गेला बाजार त्या एन सी पीच्या उमेदवाराला मदत करेल. याचंच वाईस वर्सा म्हणजे सेनेचा उमेदवार जिथं कमजोर वाटत असेल तिथं एन सी पीची ताकद लावली जाईल. भाजपने हे षडयंत्र ओळखून बऱ्याच जागांवर सेनेच्या उमेदवारांना पाडलं, अक्षरशः पाडलं. आपल्या प्रमुख नेत्यांना, काही समाजांच्या एक गठ्ठा मतांच्या मनसबदारांना स्वतः देवेंद्रजींनी आपल्याला हवं तिकडं मतदान करायला भाग पाडलं. हे असं काही झालं, असं काही घडलं दोन हजार एकोणीसला, त्यात मला काहीच गैर वाटत नाही. कारण टीट फॉर टॅट म्हणतात ना, तसा हा प्रकार होता. समोरचे जर दोस्तीत कुस्ती करणार असतील तर मग कोण गप्प बसेल? हाच thought process same to same शिवसेनेच्या बाजूने विचार करणाऱ्यांच्याही डोक्यात चालू असणार. तेही असाच विचार करणार, कारण हे राजकारण आहे. Everything is fair in love and war असं एक वाक्य होतं, ते आता जुनं झालं आणि everything is fair in love and politics असं नवं वाक्य प्रचलित झालेलं आहे. महाविकास आघाडी नावाचा जो काही एक नवा कडबोळा तयार झाला होता तो महाराष्ट्राच्या राजकीय सुसंस्कृतपणावर फार बोळा फिरवून गेला. पण भारतीय जनता पक्षाला एक धडा मात्र शिकवून गेला की दोन हजार चौदापासून मोदीजींच्या करिश्म्यामुळे ते एकामागोमाग एक अशा निवडणुका जिंकत गेलेत खरे, पण विरोधक आणि त्यांची ताकद जी विखुरलेल्या अवस्थेत होती त्यामुळेच भाजपचा विजय शक्य व्हायचा. पण जर का ते एकत्र आले तर मात्र सत्ता आपल्या हातातून हिसकावली जाऊ शकते.
sharad pawar आंना ही गणितं चांगलीच ठाऊक असतात, पण त्यांना स्वतःला सत्तेत राहणं महत्त्वाचं असतं किंवा त्यांना जेव्हा वाटतं तेव्हाच ते आपली ही अमोघ अस्त्र जी आहेत ती पोतडीतून बाहेर काढत असतात. जसं दोन हजार एकोणीसला पवारांनीच पुढाकार घेत भाजपसकट सगळ्यांनाच कामाला लावलं आणि आधी राष्ट्रपती राजवट उठवून घेत राज्यात मविआचं सरकार स्थापन केलं. त्यानंतर पुढे अडीच वर्षात काय काय झालं हे तुम्हा आम्हा सगळ्यांनाच ठाऊक आहे. पण आता दोन हजार पंचवीसच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या तोंडावर पवारांनी राज ठाकरेंना भाजप विरोधी आघाडीत सहभागी करून घेण्यासाठी जे काय पोषक वातावरण निर्माण करून दिलंय, जे खरं तर पडद्याआडून चाललं होतं, ते मात्र कोणाच्याच लक्षात आलेलं नाही. मावा आघाडीचा अडीच वर्षातला भ्रष्टाचार, उबाठा सेनेचा मागच्या पंचवीस वर्षातला मुंबई महापालिकेतला भ्रष्टाचार, हे सगळे मायनस पॉईंट्स आपल्या विरोधात जात असताना ठाकरेंसकट सगळ्यांनाच पुन्हा नवसंजीवनी कशी देता येईल यावर जो रामबाण उपाय पवारांनी सुचवला आहे तो आता प्रभावीपणे काम करताना दिसतोय. भारतीय जनता पक्ष हा आपल्या मित्रपक्षांसोबत कसा वागतो, गरज सरो वैद्य मरो हे त्यांचं धोरण सगळ्या जगाला माहीत असताना raj thackeray भाजपला बिनशर्ट पाठिंबा बि-, बिनशर्त पाठिंबा वगैरे देतात, ते भाजपचा मित्रपक्ष बनू पाहतात, हा खरं तर एक धक्काच होता राजकीय पंडितांना. राज हे भाजपचं मांडलिकत्व स्वीकारून स्वतःला कट टू साईज करून घेणार नाहीत हा विचार मांडून त्यांच्या आताच्या एकंदर वागण्याला काही लोक सपोर्ट करतायत, खरं तर बिनशर्ट पाठिंब्याला डिफेंड करतायत. पण शिंदेसोबत युती करून ते पुन्हा एकदा आडमार्गानं भाजपला मदत करू शकले असते, पण ते त्यांनी टाळल्याचं दिसतंय हे मात्र कोणीच बोलत नाही. मी सुरुवातीला ज्या घटनांचा उल्लेख केला, विशेषतः दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निकालानंतरच्या परिस्थितीचा, तो याचसाठी केलाय की भाजप हा प्रचंड ताकदवान पक्ष असला, हा पक्ष, त्यांचं संघटन हे twenty four by seven election मोडवर राहून काम करत असलं तरी भाजप विरोधातली मतं जर एकवटली तर भाजपला हरवणं कठीण नाही, हा कानमंत्र sharad pawar आंनी गुपचूप दोन्ही ठाकरेंना पोहोचवलाय. आणि हे एका मोठ्या नेत्याच्या तोंडून अनावधानानं परवा बाहेर पडलं. अर्थात ते एका खाजगी कार्यक्रमात फक्त काही निवडक लोकांसमोर, आणि तिथं कर्मधर्म संयोगाने मीही हजर होतो. raj thackeray हे भाजपसोबत जाणं हे मोस्ट लाईकली होतं यापूर्वी, म्हणजे ते भाजपसोबत नक्कीच युती करतील, काहीतरी साटलोटं करतील, यात वाद नव्हता. कारण दोन हजार सतराची ईडीची नोटीस और उसके बाद बदले बदले से लगने वाले राज, हे सारं आपण पाहिलेलं आहे. पण भाजपसोबत जाऊन आपण उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांची मतं खाण्यापलीकडे काहीच करू शकत नाही, पक्षाला स्वतंत्ररित्या फायदा होईल असं कुठलंच चित्र दिसत नाही, हे पवारांच्या गणितांनी राज यांना समजावून दिलं गेलंय. आणि ठाकरे बंधूंच्या युतीचं घोडं पुढे सरकलेलं आहे. घोडं सरकलंय म्हणतात, पण अद्याप युती झाली अशी घोषणा मात्र कोणीच केलेली नाही. एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठीच वगैरे ते बोलतात.
महाविकास आघाडीचा जर विचार केला तर काँग्रेस वेगळी लढून आपल्या तीस ते पस्तीस जागा सिक्युअर करण्याचा प्रयत्न जरूर करणार आहे आणि ते त्यांना अवघड नाही आहे. दोनशे सत्तावीस जागा लढवून तीस एक जागा पदरात पडत असतील तर एक वेगळा दबावगट निर्माण करता येईल सकपाळ, भाई जगताप आणि ते चेन्नीथला यांना, असं त्यांना वाटतंय बरं का. मग उरलेल्या एकशे नव्वद जागांपैकी एकशे पंधरा जागा मिळवून पालिकेवर भाजपची सत्ता आणण्याचं जर पक्षाचं स्वप्न असेल तर त्यांना किमान एकशे पन्नास जागा लढवाव्या लागतील. मग त्यांच्या कुबड्या बनलेले मित्रपक्ष काय उरलेल्या चाळीस जागांवर समाधान मानणार आहेत? एकनाथ शिंदेकडे आज दोन हजार सतराला जिंकून आलेले जवळपास पासष्ट माजी नगरसेवक आणि चाळीस डबल माजी नगरसेवक, डबल माजी म्हणजे दोन हजार बाराला जे नगरसेवक होते ते, अशी जवळपास शंभर ते एकशे पाच उमेदवारांची यादी तयार आहे, जे आपापल्या वॉर्डात तगडी लढत देऊ शकतील. या लोकांचा पक्षप्रवेश झाल्या झाल्या यांना बऱ्यापैकी विकास निधी वाटला गेलाय, जो या लोकांनी आपापल्या सक्षमीकरणासाठी वापरलेला आहे. या पैशांनी अनेकांच्या घरावर सोन्याची कौलं चढलेली असतील, पण बऱ्याच लोकांनी दहीहंडी, गणेशोत्सवापासून नवरात्रापर्यंत आणि आता अगदी दिवाळीतही अनेक कार्यक्रम करून मतदारांना आपल्याकडे वळवण्याचे प्रयत्न केलेले आहेत. काहींच्या वॉर्डात वॉटर मीटर गटर लेवलची विकास कामंही मोठ्या प्रमाणात झालेली आहेत. तेव्हा शिंदेंच्या सेनेचे हे उमेदवार उद्या स्वतंत्रपणे जरी लढले तरी ते भाजपच्या उमेदवारांसाठीच डोकेदुखी ठरू शकतात. त्यामुळे उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी यांची मतं आणि परप्रांतीयांचा वाढलेला मतटक्का हा भाजपच्या पालिका विजयाचा राजमार्ग ठरू शकत नाहीये, हे लक्षात घ्यायला हवं. ठाकरे बंधू एकत्र येऊन महाविकास आघाडीच्या एकत्रित मतटक्क्याला सुरुंग लावतील हे नक्की, पण त्यांनाही पालिका पुन्हा जिंकणं त्या सदतीस अडतीस एकोणचाळीस टक्के मराठी मतांच्या जोरावर हे अशक्य आहे. कारण उबाठांचे मागच्या खेपेला जिंकून आलेले चौऱ्याऐंशी नगरसेवक आता इंटॅक्ट राहिलेले नाहीत ना, पंचावन्न ते साठ नगरसेवक तर शिंदेकडे गेलेत. मग आता उबाठा कोणत्या बळावर सत्ता स्थापन करण्याचं स्वप्न पाहत आहेत? आणि त्यांच्यासोबत मनसेला मागच्या खेपेला मिळालेली जी काही साडेतीन चार टक्के पाच टक्के मतं जी आली होती ती जर सोबत आली तर असा कोणता चमत्कार ही भावबंदकी घडवू शकते, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे पवारांनी कितीही गणितं मांडली तरी त्यांच्या मास्तरकीचा प्रभाव आता पडणं कठीण आहे. उलट मी म्हणतो पवार हे असं का वागतायत हे एक मोठं गौड बंगाल आहे. म्हणजे शत्रूच्या गोटात कुणाला पाठवलं हे कळायला मार्गच नाहीये. एकंदरच काय झालंय की अनेक वॉर्डात जिथं तिरंगी चौरंगी लढती होण्याची अपेक्षा आहे या चित्रानुसार आता, आणि जर तशा झाल्या तर त्यात अगदी चमत्कारिक निकाल लागू शकतात. त्रिशंकू पालिका अस्तित्वात येऊ शकते हे लक्षात ठेवा. महायुतीतल्या घटक पक्षांनी आता समजुतीचं धोरण अवलंबणं गरजेचं आहे. एकनाथ शिंदे हा फॅक्टर फक्त ठाण्यापुरता प्रभावशाली उरलेला नसून मुंबईतल्या वॉर्डा वॉर्डात फिरल्यावर लक्षात येतं की, की त्यांनी सत्तेच्या लाभाचा फ्लो, म्हणजे ते अगदी मुख्यमंत्री होते तो कालावधी घ्या किंवा आता उपमुख्यमंत्री म्हणून जे काही काम करतायत आणि त्यांचे जी काही मंत्रिपद आहेत त्यांच्यासोबतचं जे काही शिवसेनेचं मंत्रिमंडळ आहे, हा जो काही सत्तेचा लाभ आहे त्या सत्तेच्या लाभाचा फ्लो हा तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवलेला आहे त्यांनी. आणि पालिकेला हजार पाचशे मतांच्या फरकानं निकाल फिरतात, तिथं शिंदेंची ही साखर पेरणी गेम चेंजर ठरू शकते. भारतीय जनता पक्षाच्या अनेक मॅनेजमेंट कंपन्यांचे सर्वे वॉर्डा वॉर्डात सुरू आहेत. त्यांच्याकडून ही खरी माहिती वर पोहोचवली जाईलच असं नाही आहे, कारण या एजन्सीजनाही मॅनेज करण्याची क्षमता काही नेत्यांकडे आहे. मी त्या नेत्यांचं नाव घेणार नाही. या एजन्सीज वेगवेगळ्या नावांनी सध्या वेगवेगळ्या राजकीय पक्षाचं काम करतायत. त्यांना जे समोर दिसतंय ते आपल्या सोयीनं ते वर पोहोचवत असतात, पण आपल्या सूत्रांकडून जे इनपुट्स आलेले आहेत ते प्रचंड अस्वस्थ करणार आहेत. कारण अनेकांच्या मनात एकच आस आहे, ती म्हणजे काहीही झालं तरी भाजपला मुंबई महानगरपालिका जिंकू द्यायची नाही. मित्रो, प्रत्यक्षात निवडणुका होतील तेव्हा होतील, पण सध्या तरी भाजपसाठी रात्र वैऱ्याची आहे, हे त्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी लक्षात घ्यायला हवं. हवेत उडून चालणार नाही. मित्रो, तुमच्या वॉर्डमध्ये, तुमच्या प्रभागामध्ये नेमकं काय चित्र आहे हे मला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. सोबत आपला जो व्हॉट्सअप नंबर खाली फ्लॅश होत असतो त्यावरही वॉर्ड क्रमांकासह तिथली सत्यकथा लिहून पाठवली, जी कदाचित तुम्हालाच माहिती असेल, तर मला माझे जे अंदाज आहेत त्या सगळ्या गोष्टींशी पडताळून पाहता येतील. तेव्हा जरूर व्यक्त व्हा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.